सांगली लोकसभेसाठी पंचवीस उमेदवारांपैकी सोमवारी पाच उमेदवारांनी अर्ज मागे घेतले आहेत. यामुळे सध्या लोकसभा निवडणुकीच्या मैदानात वीस उमेदवार रिंगणात उतरले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या मैदानातून दिगंबर जाधव, बापू सूर्यवंशी, प्रतीक पाटील, सुरेश टेंगडे, रेणुका शेंडगे यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत. भाजपचे संजय पाटील, महाविकास आघाडीचे चंद्रहार पाटील, काँग्रेस बंडखोर विशाल पाटील, ओबीसी बहुजन आघाडीचे प्रकाश शेंडगे अशी चौरंगी लढत होण्याची शक्यता आहे. सांगली लोकसभेत महायुतीकडून विद्यमान खासदार संजय काका पाटील यांना उमेदवारी देऊन पुन्हा रिंगणात उतरवले आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील यांना उमेदवारी मिळाली. परंतु गेल्या तीन वर्षांपासून लोकसभेची तयारी करणारे काँग्रेस नेते विशाल पाटील यांना उमेदवारी न मिळाल्याने अखेर त्यांनी बंड करण्याचा निर्णय घेतला. ते अपक्ष लढण्यावर ठाम असून त्यांना महाविकास आघाडीचे नेते समजवण्यात कमी पडले. त्यामुळे आता सांगली लोकसभेत तीन पाटील आमने सामने असणार आहेत. त्यामुळे नेमकी कोण बाजी मारणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. सांगलीत भाजपने विद्यमान खासदार संजय काका पाटील यांना उमेदवारी दिली आहे. ते दोन हजार चौदापासून सांगलीचं प्रतिनिधित्व लोकसभेत करत आहेत. भाजपनं त्यांना पुन्हा संधी दिली आहे. तर ठाकरे से ठाकरे सेनेकडून डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील रिंगणात आहेत. विशाल पाटील यांच्या उमेदवारीमुळे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार असलेल्या चंद्रहार पाटील यांना मतविभाजनाचा फटका बसू शकतो. सांगली लोकसभेसाठी तिरंगी लढत निश्चित झालेली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील, भाजपचे उमेदवार संजय काका पाटील आणि अपक्ष विशाल पाटील यांच्यात प्रमुख लढत होणार आहे. सांगली लोकसभेसाठी एकूण वीस उमेदवार रिंगणात आहेत.